नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 5 सप्टेंबर वार शुक्रवार रोजचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नाशिक आवक 2875, किमान दर 250, कमाल दर 1351, सर्वसाधारण दर 800 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर आवक 9083, किमान दर 500, कमाल दर 1550, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल. संगमनेर आवक 6108, किमान दर 200, कमाल दर 1701, सर्वसाधारण दर 950 रुपये क्विंटल. मनमाड आवक 1600, किमान दर 300, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक 11,700, किमान दर 400, कमाल दर 1900, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल. पारनेर आवक 5538, किमान दर 300, कमाल दर 2200, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल. धन्यवाद.